Ahmednagar महाविकास आघाडीच्या वतीने खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी जन आक्रोश आंदोलन सुरू करण्यात आले असून दुधाला 40 रुपये इतका भाव आणि शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गायी, म्हशी, शेळ्या बांधून हे आंदोलन सुरू आहे.
आमची मागणी म्हणजे शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, विशेष करून कांदा, कपाशी असो किंवा सोयाबीन असो.
आंदोलन राहील?
आणि शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसाय केला पाहिजे ते म्हणजे दूधधंदा. दुधाला कमीत कमी 40 रुपये लिटर हमी भाव मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आजचं आंदोलनाचं स्वरूप कसं असेल?
आजच्या आंदोलनात आमचे शेतकरी त्यांच्या पशुधनासहित या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे वेळेप्रसंगी आम्ही या ठिकाणी झोपडी टाकूनच आमचे शेतकरी राहणार आहेत.